नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. गेले काही दिवस आपण जागे असताना लक्ष कसं द्यायचं याचं कौशल्य विकसित करण्याची माहिती घेत आहोत. आज आपण आपल्या आयुष्याचा एक तृतीयांश काळ ज्या झोपेमध्ये जातो त्या झोपेकडे थोडं लक्ष देणार आहोत. झोप ही आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असते. मेंदूच्या विकासासाठी सुद्धा ती आवश्यक असते. म्हणूनच लहान मुलं 15 तास झोपतात. हळूहळू वय वाढतं तशी झोपेची आवश्यकता, झोपेचा कालावधी कमी होतो. प्रौढ व्यक्तीमध्ये साधारण 6 ते 8 तास झोप ही पुरेशी असते. आपल्या शरीरामध्ये अनेक त्रासदायक रसायनं रोज तयार होत असतात. ही रसायनं शरीरात क्षोभ, इन्फ्लमेशन निर्माण करतात आणि या इन्फ्लमेशनचा परिणाम म्हणून डायबेटीस, हायपरटेन्शन, अल्झायमर, अनेक ॲटोइम्युन डिसीज होऊ शकतात. झोप ही सारी रसायनं स्वच्छ करते आणि त्यामुळे नैसर्गिक पुरेशी झोप ही उत्तम आरोग्याचं एक लक्षण आहे आणि आरोग्य राखण्यासाठी ती आवश्यक आहे. काही अतिमहत्वाकांक्षी माणसं झोपेचा कालावधी कमी करण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यामुळे त्यांना काम करायला अधिक वेळ मिळतो. ते आहार अतिशय योग्य ठेवतात, व्यायामाला पुरेसा वेळ देतात.
Sample complete. Ready to continue?